दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा घात. शिक्षण घेऊन आयुष्य सुधारण्याच्या वयामध्ये एखाद्याचं आयुष्य हिसकावून घेतलं जात आहे. ही घटना बारामती तालुक्यातील बारामती ते वालचंद जाणाऱ्या एस टी मध्ये घडली. Avinash या एकवीस वर्षाच्या मुलाने अचानक बाजूच्या सीटवर बसलेल्या Pavan Gaikwad या तरुणावर कोयत्याने हल्ला केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे काही प्रवाशांनी बसमधून उड्या मारल्या. चालकाने काटेवाडीमधल्या उड्डाणपुलावर बस थांबवली. या सगळ्यात Varsha Bhosale नावाच्या एक त्रेचाळीस वर्षाच्या महिला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत होत्या. मात्र त्याच वेळी जोरात कोसळून त्या जखमी झाल्या. त्यांच्या मेंदूत मोठा रक्तस्राव झाला आणि लगेच त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच वालचंदनगर पोलिसांनी पळून जात असलेल्या आरोप्याला ताब्यात घेतलं. तिकडे वर्षा यांच्या कुटुंबियांना बोलवून घेण्यात आलं. त्यांचे पती रामचंद्र भोसले पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वानेवाडी इथल्या न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे प्राध्यापक म्हणून काम करतात. वर्षा यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्यामुळे त्यांना लगेचच पुण्यातल्या खासगी रुग्णालयात शिफ्ट केलं. सलग पाच दिवस मृत्यूशी झुंज देत असलेल्या वर्षा डॉक्टरांनी खूप प्रयत्न केल्यानंतरही बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी मृत्यू पावल्या. एका गुन्हेगारापासून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत असलेल्या वर्षा या प्रयत्नात अयशस्वी ठरल्या. काही चूक नसतानाही त्यांचा जीव गेल्यामुळे महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते. Varsha Bhosale यांचा मृत्यू ही केवळ एक वैयक्तिक शोकांतिका नसून ही संपूर्ण व्यवस्थेला जाग आणणारी एक कठोर हाक आहे.